तर हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी चालले भुईमुग निंदायला. आम्ही आज भुईमुग निंदतोय. तर चला तुम्हाला बी दाखवते आमच्या भुईमुगात किती गबळ येते आणि भुईमुग कसा निंदतो आम्ही ते. तर चला माझ्याबरोबर तुम्ही पण. तर जाता जाता तुम्हाला आमचा मूग आणि बाजरी दाखवते परत.
हे बघा आमचा मूग असं आहे,
एवढा मूग आहे, ही बाजरी, इथं चिक्कूचं झाड आहे, ही मका तर पाहिलीच तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघताचे. तर काम तर माझं सर्व आवरलं आहे. आता 10:30 वाजले, सकाळी मळ्यात जाऊन आली होती, आता परत मळ्यात चालली आहे. जेवण केलं आणि आता चाललो आहे मळ्यामध्ये. तर भुईमुग निंदायला. हे बघा बाजरी एकदम पोटऱ्यात आली, छान झाली ना. हे बघ खाद वगैरे काहीच नाही बाजरीला, फक्त निंदली आहे, तिला काहीच नाही, खाद नाही, काहीच नाही. मस्त माझ्या डोक्या एवढी बाजरी झाली, खूप छान झाली. तर आता बाजरीत होणे आणि मकात होऊन चाललोय आता आपण भुईमुग निंदायला. तर चला आता पाहू भुईमुगात किती गबळ येते.
तर चला आता मी आली भुईमुगाच्या वावरामध्ये भुईमुग निंदायला. तर आता आम्ही 5 जणी भुईमुग निंदून काढतो. आता मग बोलतो तुमच्याशी.
चांगलं निंदा बरं का, गवत चांगलं काढा, मुक्त अक्कल सांगायची गरज नाही, पण भाव जायला सांगावं लागेल ना. अगं हे गवतच नाही जळालं ग एवढं खास, का बरं काय ना?
मी तुम्हाला म्हणले होते गवत जळायचंच नाही. आणि आपण म्हणतोय मकामध्ये औषध मारून गवत जळतच नाही. अहो
नाही ग, मकातलं जळत अगं माहिती, आम्ही दरवर्षी मारितो, पण भुईमुगातलं जळतच नाही बाई. आधीच निंदलं असतं तर बरं झालं असतं तो.
मारायलाच नव्हतं पाहिजे. हा ना, मारायलाच नव्हतं पाहिजे गवत.
हे बघा आम्ही आता एवढं निंदलंय. दुपारची सुट्टी झाली जेवायला. ओ भाभी चला जेवायला, जेवायला चला.
तर 2 वाजता जेवायची सुट्टी होती. आता 2 वाजले, आमची जेवायची सुट्टी झाली, आम्ही जेवायला बसलोय आता.
तर दोन आधीच राहिलं एवढं,
तर आता आमची सुट्टी झाली दुपारची जेवायला.
अजून थोडं राहिलं.
तुम्ही पण या आमच्याबरोबर जेवण करायला.
कुलूप लावून आली का तू?
तर चला आता जेवण करून परत आम्हाला निंदायचं आहे. तर आता आम्ही जेवण करतोय.
चला आता आम्ही जेवायला बसतो.
जेवण झाले आता आमचे, आम्ही परत निंदायला लागलो. 2 वाजता जेवण होते, त्यानंतर परत निंदायला लागलो दुपारून. तर आता काय माहिती आज होतो का नाही, किती राहतो समजल आता संध्याकाळी. तर चला निंदून घेते. तर आम्ही 5 बाया होतो निंदायला. बरंचसं निंदणं उरकलं होतं. विराज आणि दीदी पण आली होती गवत गोळा करायला. लगेच गवत गोळा करून आणि बाहेर टाकायचं होतं. तर ह्या बघा अशा प्रकारचं आम्ही निंदलं, इतकं निंदलं, एकच आत राहिली होती. सुट्टी होईपर्यंत एक आत राहिली होती निंदायची, बाकीचं निंदणं आवरलं होतं. तर अशा पद्धतीने भुईमुग थोडा पातळच आहे पण बरा आहे. तर गवत त्याला भरपूर होतं. आम्हाला वाटलं होतं तणनाशकनी गवत जळून जाईल, पण काही जळालं नाही, त्याचे शेंडे शेंडेच जळाले, गवत तसंच राहिलं. तर त्यामुळं आम्हाला डबल निंदावं लागलं ते. तर चला आता आम्ही पूर्ण निंदून घेतो. सुट्टी व्हायच्या वेळेस तुमच्याशी परत बोलतो.
कोरपड घ्यायच टायमाला काय.
औषधाने गवत जळालं नाही म्हणून आम्हाला यावं लागलं मला गवत काढायला. पण तणनाशक मारेल होतं, पण गवतच जळालं नाही. गवत काय बारीक बारीक होतं जळायला. त्याच्यामुळे आता आम्हाला निंदावा लागू राहिलं. गंज पाय केवढली पडली.
आणू का मग? का ग मम्मी, आणायचा ट्रॅक्टर?
ट्रॅक्टर आण आणि तुझ्या मामे ना सगळ्या ट्रॅक्टर भरून देतील. गावात घेऊन जातील त्यांच्या जनावराला.
आहे का पण?
मग त्यांना जनावर आहे ना, गाई, म्हशी, शेळ्या.
<laughs>
भाऊ आहे म्हणे, चालत तुमचं स्वागत आहे भाऊ.
<laughs>
तू म्हण ना, माझ्या मामे आल्या म्हणून निंदायचं झाला म्हणा.
नाही नाही, झालं असं तर मग.
बघा, मस्त आमचं निंदून झालंय आता सर्व. एवढी आत राहिली निंदायची. आता आम्ही चाललोय घरी. वाजले 7, पण किती ऊन दिसतंय पाहिलं ना, दिवस जास्त दिसतो. बघा, आता आमची सुट्टी झाली, आम्ही आता घरी चाललोय. अगं माली येऊ द्या ना. हा, आमची सुट्टी झाली, आता आम्ही घरी चाललो.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.